नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सध्या ladki bahin फार जोरात आहे. म्हणजे काल पुण्यामध्ये ladki bahin योजनेचा शुभारंभ झाला आणि त्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेही होते. या तिघांच्या उपस्थितीमध्ये ladki bahin योजनेचा शुभारंभ झाला. दिसतंय असं की आतापर्यंत जवळपास जी आकडेवारी सांगितली जाते की जवळपास 1 कोटी महिलांच्या अकाउंट्समध्ये आत्ता पैसे जमा झालेले आहेत आणि हे पैसे 1500 गुणिले 2, 2 महिन्यांचे पैसे जमा झालेत, म्हणजे 3000 रुपये. त्यामुळे आता राखी पौर्णिमा आहे आणि राखी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला महिलांना अशा प्रकारची ओवाळणी मिळते आहे, जवळपास 3000 रुपये. ladki bahin हा सध्या एक मान्य केलं पाहिजे की विधानसभा निवडणुकीचं नॅरेटिव्ह ladki bahin होणं याच्यामध्ये सत्ताधारी पक्षाला यश आलेलं आहे. त्याचा फायदा तोटा ही नंतरची गोष्ट आहे, पण सगळीकडे बऱ्यापैकी ladki bahin ही चर्चा बरीच सुरू आहे. आपल्याला ठाऊक आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये नॅरेटिव्ह वेगळेच होते. त्याचं सगळ्यात पहिलं नॅरेटिव्ह जे होतं ते म्हणजे संविधान धोक्यात आहे आणि 400 पार म्हणजे संविधान हद्दपार, संविधान बदललं जाणार आहे, अशा प्रकारचं मोठं नॅरेटिव्ह होतं. ते काही खोटं होतं असं नाही, म्हणजे भारतीय जनता पक्षाचे अनेक नेते आता ते फेक नॅरेटिव्ह म्हणतायत, पण ते फेक होतं असं मानण्याचं कारण नाही. त्या सुरुवात भाजपनंच केलेली होती, पण अशा प्रकारे घडू शकतं हा एक मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा होता. दुसरा मुद्दा जो आहे तो अर्थातच एकूणच जे तोडफोडीचं राजकारण झालं महाराष्ट्रामध्ये त्याला प्रचंड विरोध होता, त्यामुळे सहानुभूतीची लाट तयार झाली उद्धव ठाकरेंबद्दल, शरद पवारांबद्दल, आणि असंतोषाची लाट तयार झाली भाजपबद्दल आणि प्रामुख्याने देवेंद्र फडणवीस हे जणू काही खलनायक आहेत असे एक चित्र तयार झालं. अशा बाकीच्या काही गोष्टी होत्या, त्याशिवाय महागाई, बेरोजगारी आणि असे अनेक मुद्दे होते. काँग्रेसने जे नॅरेटिव्ह तयार केलं होतं ते अर्थातच पिछड्यांचा विकास, सर्वसामान्य माणसांचा विकास आणि त्याचप्रमाणे ठकाठक ठकाठक खटाखट खटाखट अशा प्रकारे महिलांच्या खात्यामध्ये पैसे, तरुणांच्या खात्यामध्ये पैसे, हे सगळं केलेलं होतं. आता विधानसभा निवडणुकीमध्ये अद्याप विधानसभा निवडणूक जाहीर झालेली नाही आहे. अपेक्षा अशी आहे की विधानसभा निवडणूक ही आता दिवाळीनंतर होण्याची शक्यता आहे, म्हणजे ऑक्टोबरच्या मध्यामध्ये आचारसंहिता लागू होईल आणि त्याच्यानंतर नोव्हेंबरमध्ये निवडणूक होईल. खरं म्हणजे निवडणूक साधारणपणे असं वाटलं होतं की जम्मू काश्मीर, हरियाणा, झारखंड आणि महाराष्ट्र या निवडणुका एकत्रच होतील अशी खरं म्हणजे अपेक्षा होती. प्रत्यक्षात मात्र असं काही झालेलं नाही आहे. प्रत्यक्षामध्ये महाराष्ट्राची निवडणूक ही नोव्हेंबरमध्ये होईल असं दिसतंय. तर निवडणूक लांबणीवर का टाकली गेली हे माहिती नाही आहे.
कारण ठीक आहे, मी लांबणीवरच आहे असं म्हणायचं कारण नाही, कारण शेवटी विधानसभा विसर्जित होते नोव्हेंबरमध्ये आणि त्यापूर्वी निवडणूक होईल, त्यामुळे तांत्रिकदृष्ट्या ती योग्य वेळेवरच होईल यात काही शंका नाही. पण तरीसुद्धा अपेक्षेपेक्षा ही निवडणूक लांबणीवर आहे आणि निवडणूक आयोगानं ज्या प्रकारे दोन राज्य एका टप्प्यात आणि मग दोन राज्य असं केलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्थातच निवडणूक थोडीशी उशिरा व्हावी, काही दिवस आणखी मिळावेत अशी अपेक्षा भारतीय जनता पक्षाची दिसते. याचा अर्थ आत्ताच निवडणूक झाली तर आपण जिंकू याची खात्री भाजपला नसावी असे एकूण दिसत आहे. ती खात्री नसणं स्वाभाविक पण आहे, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या प्रकारचं अपयश भाजपच्या वाट्याला आलं होतं, ज्या प्रकारचं यश काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची यांनी मिळवलं, त्यानंतर हे वाटणं अगदी स्वाभाविक आहे. आता मी असं म्हणतोय की लोकसभा निवडणुकीमधलं चित्र आत्ता विधानसभा निवडणुकीमध्ये कसं असेल हे लगेच सांगता येणं कठीण आहे. अद्याप आचारसंहिता लागू व्हायची आहे, अद्याप निवडणूक घोषित व्हायची आहे, त्यामुळे निवडणुकीपूर्वीचं चित्र आणि नंतरचं चित्र बऱ्यापैकी बदलतं. 2019मध्ये विधानसभा निवडणूक घोषित होण्यापूर्वी साधारणपणे देवेंद्र फडणवीस हे एकटेच जणू काही निघालेले आहेत. महाजनादेश यात्रा त्यांची सुरू आहे आणि देवेंद्र फडणवीस हेच एक हाती महाराष्ट्र जिंकणार अशी पूर्णपणे खात्री वाटावी असं एकूण सगळं वातावरण होतं. प्रत्यक्षात मात्र जेवढी निवडणूक जवळ येत गेली, निवडणूक जवळ येत गेली, तेवढं मात्र वातावरण पूर्णपणे बदललं, वातावरण फिरलं आणि त्यानंतर मात्र सगळं चित्र एवढं बदललं की अपेक्षेपेक्षा भाजपला कमी जागा मिळाल्या आणि अपेक्षेपेक्षा काँग्रेस राष्ट्रवादीला खूपच अधिक जागा मिळाल्या आणि वंचित बहुजन आघाडीला दारुण अपयशाला तोंड द्यावं लागलं. चित्र बदललं पूर्णपणे. गेल्या वेळीपेक्षा यावेळी निवडणूक थोडी उशिरा होणार आहे हे जरी असलं तरी सुद्धा साधारणपणे दिसतंय असं की आता ज्या प्रकारचं चित्र आत्ता दिसतंय याचा आपण विचार करूया. ते कसं बदलत जाईल किंवा बदलेलच की नाही माहिती नाही, कोणाच्या बाजूने जाईल हे आपल्याला माहिती नाहीये. पण आता एक नक्कीच आहे, आत्ता लोकसभा निवडणुकीपेक्षा चित्र वेगळं आहे. क्रमांक 1. क्रमांक 2, जी नॅरेटिव्ह लोकसभा निवडणुकीमध्ये होती ती हळूहळू थोडी धूसर झालेली आहे. आणि क्रमांक 3, ladki bahin. ladki bahin या योजनेनं बऱ्यापैकी चर्चेचं विश्व काबीज करून टाकलेलं आहे. चर्चेचा मुख्य प्रवाह हा ladki bahin या योजनेनं काबीज करून टाकलेला आहे हे दिसत आहे. आता याच्यामध्ये काय काय बघा, म्हणजे मुळामध्ये मी काही महिलांशी बोलत होतो, माझे बातमीदार काही महिलांशी बोलत होते, मी त्यांना विचारलं की काय महिलांचं म्हणणं काय आहे. एक तर जवळपास 1 कोटी महिलांना पैसे मिळणं हा आकडा खूप मोठा आहे. दुसरं असं की महिलांना 3000 रुपये एकदम आत्ता येणं आणि पुन्हा भाऊबीज म्हणून पुन्हा आणखी 3000 रुपये येतील, तर हे 6000 रुपये येणं आणि ही योजना कायमस्वरूपी असणार आहे. दर महिन्याला या प्रकारचे पैसे असणार आहेत हे वाटणं. मग मला साडी नेसायची, साडी घ्यायची आहे, मग मला अमुक घ्यायचं आहे, मला घरासाठी तमुक घ्यायचं आहे आणि मला माझे पैसे मिळाले, अकाउंटवर माझे पैसे आले, याचा एक आनंद बऱ्यापैकी महिलांमध्ये दिसतोय.
त्यामुळे त्याचा काही परिणाम होईल का? मी मागे सांगितलं होतं की परिणाम खूप मोठा होण्याची गरज नसते. काही टक्के परिणाम झाला तरी सुद्धा तो निवडणुकीच्या निकालावर फार निर्णायक पद्धतीनं त्याचा परिणाम होऊ शकतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. एकीकडे दिसतंय असं की मुळात हे नॅरेटिव्ह एक वेगळं तयार झालेलं आहे लाडकी बहीणच्या अनुषंगानं. फार जोरदारपणे, जोरकसपणे महायुतीतले सगळे घटक पक्ष या प्रकारची भूमिका मांडतायत. त्यामध्ये अर्थातच एकनाथ शिंदे आघाडीवर आहेत. मुख्यमंत्री ladki bahin असं योजनेचं नाव आहे. त्यामध्ये अर्थमंत्री असणारे अजित पवार ते पण सांगतात की आपण कशा प्रकारची योजना आणलेली आहे. आणि देवेंद्र फडणवीस सुद्धा सांगतायत. आदिती तटकरे या महिला बालविकास मंत्री आहेत, त्याही सांगतायत की याचा महिलांना कसा फायदा होईल. आणि सगळे एकूणच मंत्रिमंडळ या योजनेबद्दल सांगताय आणि ही किती छान योजना आहे वगैरे सगळं सुरू आहे. म्हणजे मुख्यमंत्री तर काल एकदमच जोरात होते की जे या योजनेला खोडा घालतायत त्यांना जोडा मारा वगैरे अशा प्रकारची पण भाषा त्यांनी वापरली. आणि हे सगळे सावत्र भाऊ आहेत, या सावत्र भावांना बहिणीचं कल्याण नको आहे. कुणीतरी असं म्हणालं की सुप्रिया सुळे विरोध करतायत, पण सुप्रिया सुळेंचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असेल तर त्यांना सुद्धा आम्ही 1,500 रुपये देऊ, हे चिंता करू नका. इथपर्यंत सगळं सुरू आहे. आणि एकूणच या योजनेच्या अनुषंगानं अशी खात्री वाटते या लोकांना की याचा बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात फायदा होईल. असाच फायदा झाला मध्य प्रदेशमध्ये. मध्य प्रदेशमध्ये शिवराज सिंग चौहान हे मुख्यमंत्री होते आणि शिवराज सिंह चौहान यांना ज्या प्रकारचं यश विधानसभा निवडणुकीमध्ये मिळालं त्यामध्ये लाडली बहीण याचा वाटा मोठा होता असं म्हटलं गेलं होतं. आणि तो एकूण परिणाम दिसला सुद्धा, फारच जोरदार यश तिथे भाजपला मिळालेलं होतं. आसाममध्ये खरं म्हणजे या योजनेची सुरुवात झाली, पण एकूण ladki bahin योजनेचा सगळीकडे फायदा होतो असं दिसतंय. आणि इथे सुद्धा आता एक वेगळं नॅरेटिव्ह तयार झालेलं आहे असं दिसतंय. त्यामुळे अशी अपेक्षा असणं स्वाभाविक आहे की याच्यामुळे काय काय होईल, तर मुख्य म्हणजे बाकीचे नॅरेटिव्ह गळून पडतील. आता झालंय असं की आता संविधानाबद्दल कोणी बोलत नाही, आरक्षणाबद्दल कोणी बोलत नाही, बेरोजगारीबद्दल कोणी बोलत नाही, आरक्षणाबद्दल कोणी बोलत नाही, बाकी सगळे मुद्दे राहिले बाजूला. सरकार लाडकी बहीणबद्दल बोलताय आणि विरोधक लाडकी बहीणच्याच अनुषंगानं काहीतरी वेगळी विधानं करतायत. आणि विरोधकांची पंचायत झाली की याच्यावर काय भूमिका घ्यायची. मी लाडकी बहीणचं कौतुक करावं तरी पंचायत, कौतुक करू नये तरी पंचायत. मग संजय राऊत तर चक्क म्हणाले की तुम्हाला फक्त 1,500 देत आहेत, आम्ही आल्यावर 3,000 देऊ. कदाचित ही शक्यता नाकारता येत नाही की जेव्हा मॅनिफेस्टो जाहीरनामा घोषित होईल महाविकास आघाडीचा, तेव्हा कदाचित या योजनेमध्ये आम्ही आणखी दुप्पट पैसे देऊ अशी पण गोष्ट ते करू शकतात. पण एकूण आता त्याच्या संदर्भातच सगळी निवडणूक खेळवण्यामध्ये, फिरवण्यामध्ये यश बऱ्यापैकी महायुतीला आलेलं आहे, भाजपला आलेलं आहे असं दिसतंय, हे लक्षात घेतलं पाहिजे. याच्यामध्ये काही मुद्द्यांचा उल्लेख करणं फार आवश्यक आहे. तो असा की मुळामध्ये लाडकी बहीणचा फायदा होईल असं जे म्हटलं जातं तो खरंच फायदा होईलच का? फायदा होईल असं आपण म्हटलो, पण त्याच्यामध्ये आणखी पण काही मुद्दे आहेत. पहिला भाग असा आहे की एकतर लोकांना आता हिशोब कळतो. म्हणजे मला एक महिला सांगत होती की म्हणजे आम्हाला 1500 रुपये दिले हे बरोबर आहे, पण मुळात 2014मध्ये आमचा किराणा आम्ही जेव्हा भरायचो तेव्हाचा खर्च आणि आत्ताचा खर्च याच्यामध्ये किती फरक पडलेला आहे. मिठाचा एक पुडा 2014मध्ये आणि 2019मध्ये आणि 2024मध्ये किती फरक पडलेला आहे. एवढंच नव्हे, गॅस सिलेंडरचा भाव 10 वर्षांपूर्वीचा आणि आजचा भाव जर लक्षात घेतलं तर आम्हाला 1500 रुपये दिले हे खरं आहे, पण आमचे एवढे पैसे तुम्ही काढून घेतले, महागाई एवढी वाढवलेली आहे, त्यामुळे आम्हाला काही कौतुक नाही, असं पण एक महिला म्हणाली. दुसरी महिला असं म्हणाली, ठीक आहे आमचेच पैसे, सरकारचा पैसा आहे, कुणी का देईना, आम्ही पैसे घेणार पण मत आम्हाला हवं त्यालाच देणार, हे पैसे घेतले म्हणजे मत अमुकच पक्षाला दिलं पाहिजे असं काही मानायचं कारण नाही. आणि त्यात झालंय असं की भाजपच्या काही आमदारांनी फार विचित्र विधानं केली, रवी राणांसारख्या काही आमदारांनी, जर आम्हाला मत दिलं नाही तर पैसे परत घेऊ, तर जणू काही आमच्या आपल्या घरचे पैसे आहेत, आपल्या खिशातले पैसे आहेत आणि हे आपण देतोय, दान देतोय किंवा उपकार करतोय, अशा प्रकारची भाषा जी वापरली भाजपच्या आमदारांनी, त्यानंतर मात्र थोडासा जरा काही परिणाम पण झालेला दिसतोय की आम्ही पैसे घेणार, सरकारचे पैसे, सरकार आमचं आहे, पण कुठल्याही नेत्याला कुठल्या पक्षाला मत द्यायचं की नाही ते आम्ही ठरवणार, असा पण एक वर्ग आहे, हा दुसरा भाग आहे. तिसरा मुद्दा असा आहे की आत्ता सरसकट बऱ्यापैकी ज्यांनी ज्यांनी अर्ज दिले त्या बहुतेकींना असं म्हटलं जातं की त्यांना पैसे मिळतील असं आत्ता तरी दिसतंय, पण तरी सुद्धा काही जणींना पैसे मिळत नाहीयेत, काही जणींच्या अर्जाच्या अनुषंगानं अडचण आहे, काही जणींना अकाउंट ओपन करायचं, बाकी डॉक्युमेंट्स याचा खर्च त्रास इतका आहे की त्यांना ते पैसे म्हणजे काही फार नाही असं वाटतंय. आणि काही जणी ज्या निकषांमध्ये बसणारच नाहीयेत, त्या दुसऱ्या सरकारी योजनेचा लाभ घेत असतील, त्यांचं उत्पन्न अधिक असेल, काही असेल, तर त्यांना पैसे मिळाले, मला पैसे मिळाले नाहीत, तर या प्रकारची नाराजी पण वेगळी तयार होईल का? आता आपण असं म्हणतो आहोत की यांना पैसे मिळाले या खुश होतील, पण यांना मिळाले नाहीत त्यामुळे ते नाखुश होतील, असा पण एक मुद्दा आहे का? हा पण एक भाग आहे. पुढचा मुद्दा असा आहे की एक असा मोठा वर्ग तयार झालेला आहे ज्याप्रमाणे सरकारनं सवलतींची खैरात करू नये असं एक मतप्रवाह असतो, तर आम्ही जो काही टॅक्स देतो, आम्ही जो काही कर देतो, त्या करातून हे तुम्ही नको ते रेवड्या वाटप करता आहात आणि हा जुमला आहे. यात महिलांना काही फार मोठा फायदा आहे असं नाही, कारण महिलांचं सक्षमीकरण ही वेगळी गोष्ट आहे, पण इथे 1500 रुपये टाकायचे अकाउंटवर याला काही फार अर्थ नाहीये. पण तुम्ही अशा प्रकारची योजना आखली, एवढ्या मोठ्या रकमेचा चुराडा केला, म्हणजे 1 कोटी महिलांना दरमहा 1500 रुपये, तर 1500 कोटी रुपये हे तुम्ही दरमहा देणार, गुणिले 12 असा सगळा जर विचार केला तर हा आकडा फार मोठा होतो. की म्हणजे अजित पवार म्हणाले की 5 वर्षांमध्ये जवळपास 1 लाख रुपये महिलांना मिळतील, तर 1 लाख गुणिले 1 कोटी, तर हे सगळं जे आहे तर हा आकडा खूप मोठा होतो. आणि ही सगळी रक्कम जी आहे ती आमच्या करातून तुम्ही देत आहात, तर आमचा कर अशा प्रकारे वापरण्याचा तुमच्या निवडणुकीच्या जुमल्यासाठी तुम्हाला काही अधिकार नाही, असे म्हणणारा एक मोठा वर्ग आहे. एक वर्ग असा आहे की मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आम्ही पैसे घेऊ पण मतदान कोणालाही करू, त्याच्यामध्ये काही हे करायचा संबंध नाहीये, तर असं पण आहे. त्यामुळे एकीकडे हे या सगळ्या गोष्टी आहेत, दुसरीकडे या पण गोष्टी आहेत. त्यामुळे लाडकी बहीणचा किती फायदा होईल हा पण मुद्दा नीटपणे बघितला पाहिजे. पण आत्ता एक नक्की आहे की आता LadkiBahin बाकीचे मुद्दे मागच्या बाकांवर गेलेले आहेत. मी म्हटल्याप्रमाणे आत्ता पक्षांची तोडफोड हा मुद्दा फारसा चर्चेमध्ये येत नाहीये. आत्ता त्या प्रकारचा असंतोष जो काही आहे तो मुद्दा फार चर्चेमध्ये येत नाहीये. सहानुभूतीच्या लाटा हा मुद्दा आता फारसा चर्चेत येत नाहीये. बाकीच्या विषयांपेक्षा सुद्धा नॅरेटिव्ह जे आहे ते LadkiBahin व्यापून टाकलेलं आहे, मग ते विरोधामध्ये असो समर्थनामध्ये असो. पण त्यामुळे आता एका अर्थानं एक पीच तयार केलेला आहे महायुतीनं आणि त्या पीचवर विरोधकांना पण यावं लागतंय, विरोधक पण त्या मुद्द्यावर बोलतायत. लोकसभेमध्ये सगळीकडेच हे घडलं होतं, पण प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये की काँग्रेसनं महाविकास आघाडीनं आपलं नॅरेटिव्ह सेट केलं आणि मग त्या पीचवर भाजपला यावं लागलं, त्या पीचवर महायुतीला यावं लागलं आणि तिथे महायुतीचा पराभव झाला. आता मात्र आपल्या पीचवर आणण्याचा प्रयत्न महायुती करते आहे विरोधकांना. आता विरोधकांना त्यासाठी आपलं एक ग्राउंड तयार करावं लागेल, आपली जमीन तयार करावी लागेल, आपले मुद्दे तयार करावे लागतील आणि त्या मुद्द्यांवर यांना खेचून आणावं लागेल सत्ताधारी पक्षाला, तर कदाचित महाविकास आघाडीला फायदा होऊ शकतो. नाहीतर हे LadkiBahin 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 एवढाच मुद्दा पुढे जाईल आणि लाडकी बहीणला विरोध पण करायचा नाही, पाठिंबा पण द्यायचा नाही, पण बाकी काहीतरी करायचं, बाकी काहीतरी वेगळं कारण, वेगळी कारणं सांगायची, अशामध्ये दमछाक होऊ शकते महाविकास आघाडीची. त्यामुळे महाविकास आघाडीला आता एक वेगळं नॅरेटिव्ह सेट केलं पाहिजे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आरक्षणाचा मुद्दा सुद्धा तुलनेनं थोडा धूसर झालाय यावेळी. मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन हा मुद्दा महत्वाचा आहेच, पण तरी पण तो थोडा मागच्या बाकांवर गेलेला आहे असं दिसतंय. संविधान, आरक्षण, बाकीचे सगळे मुद्दे थोडे मागच्या बाकांवर गेलेले आहेत. आणखी एक मुद्दा मी मागे म्हटलं होतं की महाविकास आघाडीच्या मतांचं विभाजन करणं हे प्रामुख्याने महायुतीला करायचं. मनोज जरांगे पाटील हे उमेदवार उभे करतील असं मला वाटत नाही, पण मनोज जरांगे पाटील आणि संभाजीराजे युवराज छत्रपती यांच्या भेटीनंतर जे वारंवार जे दिसतंय, जे बोललं जात आहे, त्यानंतर ही शक्यता नाकारता येत नाही की खरोखरच काहीतरी उमेदवार उभे करण्याच्या अनुषंगाने ही चर्चा होऊ शकते.
आत्ता मला विचाराल तर असं मनोज जरांगे पाटील करतील असं मला वाटत नाही, कारण झाकली मूठ 1.25 लाखाची असते. मनोज जरांगे पाटील उभे राहतील किंवा उमेदवार उभे करतील तेव्हा राजकीय रिंगणामध्ये यश येणं निवडणुकीच्या एवढं सोपं नसतं. पण समजा मनोज जरांगे पाटलांनी उमेदवार उभे केले युवराज संभाजीराजेंच्या सोबत किंवा स्वतंत्र काही जे असेल ते, तर मात्र त्याचा फटका महाविकास आघाडीला बसू शकतो. तर महाविकास आघाडीला कसा कसा फटका बसेल याचं फार शास्त्रशुद्ध पद्धतीनं, सैद्धांतिक पद्धतीनं सर्वेक्षण करून असं नीटपणे गणित आता मांडलं जातंय भाजपकडून, महायुतीकडून. त्यांचे सर्वे सुरू आहेत, त्याचा अभ्यास सुरू आहे. 0.2%, 0.4%, अर्धा टक्का, पाऊण टक्का अशी मतं कशी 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 येतील आणि मग आपल्याला बरोबर हव्या त्या मतांची बेगमी कशी करता येईल असा प्रयत्न आता महायुतीचा आणि भाजपचा आहे. त्यामध्ये ladki bahin yojana ही फार निर्णायक ठरेल असं त्यांना वाटतंय आणि त्यामुळे आपली सत्ता कायम राहील असंही वाटतंय. आमची सत्ता कायम राहिली तरच तुम्हाला याचा पुढे लाभ होणार आहे, नाहीतर काही खरं नाही. अशा प्रकारे सगळे नेते बोलतायत, अजित पवार बोलतायत, देवेंद्र फडणवीस बोलतायत, एकनाथ शिंदे बोलतायत आणि आता लाडकी बहीणच्या भरवशावर आपण निवडून येऊ असं वाटतं या सगळ्यांना. या सगळ्यांना असं वाटलं होतं की लोकसभेमध्ये नरेंद्र मोदींच्या चेहऱ्यावर आपण निवडून येऊ. अशा एका चेहऱ्यावर आणि एका योजनेवर निवडणूक पूर्णपणे जिंकता येणं शक्य असतं असं पण नाहीये. आणि लोक एवढे सोपे पण नाहीत, लोक एवढे साधे पण नाही आहेत. ज्याप्रमाणे तुम्ही काही व्यूहरचना आखता, ज्याप्रमाणे तुम्ही काही एक ठरवता की यासाठी आपल्याला हे करायचं, ते लोकांनाही कळतं. जे तुम्हाला कळलेलं आहे ते लोकांनाही कळलेलं आहे की हे निवडणुकीसाठी आहे, निवडणुकीसाठी आहे तर पैसे घ्यावेत, पण मतदान कोणाला करायचं हा निर्णय आपला आहे. असं पण होऊ शकतं. काय होईल मला माहिती नाहीये. माझा आजच्या चर्चेचा मुद्दा एवढाच होता की ladki bahin या योजनेनं नॅरेटिव्ह एवढं सेट केलेले आहे की हे नॅरेटिव्हमुळे आता बाकीचे नॅरेटिव्ह ही बऱ्यापैकी मागच्या बाकांवर गेलेले आहेत आणि या नॅरेटिव्हवर खेळत राहणं आणि विरोधकांना खेळवत राहणं हे महायुतीच्या हिताचं आहे, महायुतीच्या फायद्याचं आहे. तर महाविकास आघाडी कसं तोंड देते यावर अनेक गोष्टी अवलंबून आहेत. एनिवे, तुमचे काही इनपुट्स असतीलच, तुमच्या पण आजूबाजूला काही लाडक्या बहिणी असतील, त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले असतील, मग तुमची नात्यातली एखादी महिला असेल, तुमची घरातली एखादी महिला असेल, तुमच्याकडे कामाला तुम्हाला मदत करणारी एखादी मावशी असेल, महिला असेल, किंवा आणखी बाहेरच्या तुमच्या ओळखीच्या कोणी महिला असतील, नक्की त्यांचं मत काय आहे? त्यांना खरंच असं वाटतंय का की हे पैसे मला मिळाल्यामुळे काही फरक पडू शकतो, असं काही त्यांना वाटतंय का? हा एक मुद्दा आहे. दुसरं असं की महिलेच्या मतामुळे अनेकदा घराचं सुद्धा मत थोडंसं बदलतं, असं काही होतंय का? असं काही परिणाम होतोय का? आणि महाविकास आघाडी या मुद्द्यावर जे काही भाष्य करते, ज्या प्रकारच्या प्रतिक्रिया महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या येत आहेत त्या बरोबर आहेत का, की त्यात आणखी काही सुधारणा केली पाहिजे? महाविकास आघाडी आता कुठलं नॅरेटिव्ह नक्की नवं घेऊन येऊ शकते, काय पुढे घडू शकतं, काय अंदाज आहे तुमचा? एक लक्षात घ्या, आता आपण फक्त आडाखे बांधतो आहोत, कारण निवडणूक जाहीर होईपर्यंत जे वातावरण तापतं आहे साधारणपणे त्या वातावरणाचा अंदाज घेत राहणं त्या त्या दिवशी हे अपडेट्स खूप महत्त्वाचे असतात. आत्ता आपण मतं बनवण्याची आवश्यकता नाहीये, पण काय काय घडू शकतं हा विचार मात्र केला पाहिजे. तुम्हाला जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.